बारकुमाय. कास घालुनी बळकट झालो कळीकाळावर नीट, केली पायवाट भवसिंधुवरोनी. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणासी. तुकोबाराय या अभंगातून आपला परिचय करून देत आहेत की आम्ही या ठिकाणी मृत्यूलोकात कशासाठी आलो. तुकोबारायांचा आवडता जर कोणतं साधन असेल भगवत प्राप्तीचं तर ते भगवंताचं नाम हेच आहे. बरं, ते आत्ताच गात आहेत असं नाही, तर आम्ही वैकुंठात बी मी तेच केलं आणि मागं जे जन्म घेतले अनेक, त्या अनेक जन्मामध्ये मी केवळ देवाचं नामच गायलं आणि तशा प्रकारची साधना केल्याचं तुकोबारायांनी अनेक ठिकाणी सांगितलेलंही आहे की मागे बहुता जन्मी हेच करता आलो आम्ही, भवतापश्रमी दुःखे पिडले निववू त्या. तुकोबाराय म्हणतात आम्ही मागच्या अनेक जन्मात हेच करत आलो, पूर्वजन्मी सुकृते थोर केली, अशा प्रकारची सुकृत पुण्याई निर्माण केली, तीही नामाच्याद्वारेच केली. अर्थात मागच्या जन्मात नामस्मरण करून भगवंताचं दास्यत्व स्वीकारलेलं आहे. भगवंताचं दास्यत्व काय? दासाचं दास्यत्व म्हणजे काय? खरं दास्यत्वच नाही. देव आणि भक्त नाही दुजा विचार. देव आणि भक्त आहेतच कुठे तेव्हा दोन, म्हणून हा दोन्हीचा एक विचार एकची.
दोन्हीचा विचार एक.
देव म्हणायला देव, जसे गुरु आणि शिष्य तरी दोन आहेतच कुठं, दोन नाहीत, कल्पित भेदाचा स्वीकार केलेला आहे. शिष्य तोही परमात्मा आहे, गुरु तोही परमात्माच आहे, भक्त तोही
गुरु ब्रह्म दोन्ही एक, शिष्य असे तदात्मक. गुरु ब्रह्म दोन्ही एक, शिष्य असे तदात्मक.
हा तदात्मक.
याऊनी माईक भेद पाहती ते माईक गुरु.
माईक गुरु ते भेद पाहतात, ते माईक गुरु आहेत.
हा, भेद पाहतात ते माईक.
ते कशाचे गुरु आहेत? ते गुरु आहेत. <clears throat> गुरु नाही तर मग गुरु तरी होतील ते. गुरुपदाचा अर्थ सर्वश्रेष्ठ असा होतो. गुरु या पदाचा अर्थ काय? सर्वश्रेष्ठ. पण मग गुरु सर्वश्रेष्ठ झाले तर सर्वश्रेष्ठच दिसावं ना, दृष्टी का कनिष्ठ त्यांची. तर सर्वश्रेष्ठ दृष्टीमध्ये ब्रह्मा आविष्कारच दिसला पाहिजे, सर्वत्र परमात्माच दिसला पाहिजे. उंच नीच भाव हा गुरूंच्या दृष्टीने उत्पन्नच होत नाही. आणि तेच गुरु जे आहेत तर त्या देवाभक्तामध्ये बी असाच अंतर आहे. भक्त हा देव आणि भक्त याच्या देव भक्तामध्ये भेद पाहतच नाही, तो मीच आहे असं म्हणतो. भक्तसुद्धा मीच आहे. आणि देव मग देवभक्त दोन्ही एकरूप झाले, मुळीचे संचले जैसे तैसे.
तर तुकोबाराय अनेक जन्मामध्ये साधना करत आले. तर साधना केली याचाच अर्थ त्यांच्या आवडीचा विषय आहे. आणि त्यांनी काय केले असेल, अगदी अंबऋषीपासून मागं भक्त प्रल्हादापासून ते त्यांनी जीवनामध्ये जसे मागचे अवतार तुकोबारायांचे आहेत, अंबरीश राजा असो, भक्त प्रल्हाद असो, किंवा मध्ये आधी झालेले त्रेतायुगामधले अंगदाचा असो, द्वापार युगामधला उद्धवाचा असो, कलियुगातले नामदेवराय असोत आणि कलियुगातलेच नंतर तुकोबाराय असोत. तर अशा प्रकारे, आणि ते बी युगानुयुग आम्हा जन्म घेणे युगानुयुगे असं म्हणतात ते. मुनिमुक्त झाले भेने गर्भवासा आम्हा विष्णुदासा सुलभ तो. तुकोबारायांनी म्हटले आम्हाला विष्णू गर्भवासाचं काही वाटतच नाही हो, तुम्ही का घाबरले? म्हणजे जन्माचं दुःख आहे, परत परत मरावं लागेल, परत जन्मावं लागेल. म्हणले कोणाला? आम्हाला नाही दुःख होत, कारण जन्माला कोण घालतो? हाच घालतो. मग हा कसा दुःख लागू देईल? जर हा मृत्यूच्या काळात रक्षण करत असेल तर जन्माच्या काळात का करत नाही? मृत्यूच्या काळात रक्षण कुठं करतो? ते ऋणयपण देखोनी अंगी मी आपुल्या उत्तीर्णत्वा लागी.
उत्तीर्णत्वाला भक्ताची परिचर्या तनुत्यागी.
हां हां भक्ताचे तनुत्यागी परिचर्या करी असं म्हटलं की ज्या वेळेला भक्त ज्या वेळेला
पांजरा.
शरीरातून बाहेर निघत असतो तो आणि दुसऱ्या शरीराकडे जाईल, त्यावेळेला मग काही जागतो का नाही हा ऋणावरती? काय भक्तांनी कर्ज करून ठेवलं का नाही याच्यावर? तर करून ठेवलेलं असतंच. मग कोणत्या भक्तांनी? सकामी नाही, निष्काम भक्ताचं कर्ज असतं. सकामी माणसाचं तर फेडून टाकलं त्याने, ज्याला जे जे लागतं ते देऊन टाकतो आणि मग मरायच्या वेळेला मोकळे झाले हे. म्हणून जे निष्काम भक्ती करतात त्यांचं ऋण त्या देवावर असतं, आणि देवावर ऋण असतं तर मग भक्ताचे तनुत्यागी परिचर्या करी, तर त्यांची परिचर्या करायला हा असतो. हे केवळ प्रमाण नाही तर वास्तव आहे. पण तुमचा त्याच्यावर दृढ विश्वास पाहिजे. जगात असं आहे ना, म्हणून एक देव सोडून दुसरा पदार्थच अस्तित्वात नाही. मग तो ब्रह्म असेल, ईश्वर असेल, पांडुरंग असेल, नाही तर तुम्ही असतात. हे सगळे देवाचेच प्रकार आहेत. तुम्हाला सुद्धा देवात बसवलं. ब्राह्मी स्थिती असेल, ईश्वराचा भाव असेल किंवा त्याचे अवतार पांडुरंग आदी असतील, आणि तेच काय तुम्ही सुद्धा त्याचेच अवतार आहेत. हे सगळ्यांच्या ठिकाणी दृढ देहात देवात्म भाव तयार व्हायला पाहिजे. आणि असा तो सर्वत्र देव आहे असा भाव ज्यांचा आहे तर ते अशा प्रकारचे साधू संत. पण तुकोबाराय जे युगानुयुग करत आले, ती भक्ती साधना केली त्यांनी. त्यांचं म्हणणं असं आहे, जो कोणी भक्ती करेल अशा प्रकारची उच्च कोटीची, तर त्याचा परमात्म्याचा साक्षात्कार सहज आहे, संभवनीय आहे. नाहीतरी अधिकाऱ्याला साक्षात्कार होतो. सांगणं वेगळं आणि साक्षात्कार वेगळा. म्हणजे श्रोत्रियता ही वेगळी असते आणि ब्रह्मनिष्ठता ही वेगळी असते. जरी एखादा सत्पुरुष असेल, पूर्वपुण्याईने तयार झालेला, त्याला कदाचित ब्रह्मनिष्ठता तयार होऊ शकते. कशी होईल? आपोआप होईल. अधिकाऱ्याला ज्ञान उत्पन्न होतच, आणि मग त्यांनी काही नाही साधना केली तरी उत्पन्न होईल, कारण त्याला ज्ञान उत्पन्न व्हावं लागेल त्या ज्ञानाला. पण मग म्हटले मग ते लोकांना सांगतील का? तर ते याला श्रोत्रियता म्हणतात, ती नाही संभवनीय, कारण मग श्रोत्रियता नाही पण ब्रह्मनिष्ठता असू शकते. असे हे साधू राहतात. शिवाय त्यांच्याकडे तपाचं सामर्थ्यही प्रचंड असतं, कारण ह्यांनी खर्चच केलेलं नसतं कुठं, म्हणून त्यांच्याजवळ तपाचं, ज्यांनी खर्च केले की त्याचा नाश होतो. म्हणून अशा प्रकारचे जे साधू येतं, मग ते काय करतात? काही नाही, असे ब्रह्मनिष्ठ होऊन पुन्हा भगवंताचा जो छंद बुद्धिवृत्तीत बसलेला असतो, मग देव त्यांच्यावरती एक वेगळी कृपा करतो. ते म्हटले आम्हाला ना मुक्त नाही व्हायचं. मग मुक्त नाही व्हायचं म्हणजे मग आम्हाला जन्म घ्यायचे, आम्हाला तुमच्या सेवेत राहायचं आहे. तेव्हा हे जे भक्त आहेत ते यालाच वासना असं म्हटलेलं आहे. आम्हाला तुमच्या सेवेत राहायचं, ही काय आहे?
वासना.
वासना. आणि यालाच न्यून वासना म्हणतात. आणि हे लोक वैकुंठाला जातात. मग वैकुंठाला जातात तर भगवंतांनी त्यांना त्यांच्याजवळ ठेवलं, कारण त्यांच्याकडे वासना कोणती आहे?
नून काहीतरी
अशा प्रकारची एक भगवत सेवेची वासना राहते. आणि मग ते वैकुंठात सुद्धा वास्तविकता तिथंसुद्धा काय करतात, ते भगवत भक्ती करत असतात.
भगवंत.
पण तिथं भगवत भक्ती करण्या असं आहे, जसं कीर्तन सांगायचं असेल तर लोकं लागतात, तिथं कीर्तन कोणाला सांगतील? तिथं तर सगळे <laughs> दुसरेच मंडळी बसलेली दिसले तर ते म्हणतील आता इथं काय सांगत बसावं. म्हणून ते म्हणतात वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. म्हणजे वैकुंठामध्ये हे लोक वैकुंठापेक्षा मृत्यूलोकात चला असं आहे ना. अज्ञानी माणसाला सांगण्यामध्ये जास्त आनंद आहे, ज्ञान्याला सांगून काय, तो ज्ञानी आहेच. अज्ञान ज्याच्याकडे आहे त्याचं अज्ञान जाईल व त्याला सांगितलं तर, ज्याला ज्ञानी त्याच्याकडे कशाला त्याला डोकून पाहायचं, तो कारण तो तसाही मुक्त होईलच की.
तसे तुकोबारायांसारखे जे आहेत ना, यांना कळवळा कोणाचा आहे? अज्ञान्यांचा, तळागाळातल्यांचा. आणि हेच संत हृदय आहे ज्यांना अज्ञानाचा, अज्ञानीविषयी कळवळा आहे, ते खासच संत आहेत. आणि म्हणून तुकोबारायांनी पूर्वीही का अनेक अवतारामध्ये या अवतरित झाले आणि या ठिकाणी येऊन पुन्हा भक्तीचा प्रसार केला. आत्तासुद्धा आले आणि कुठून आले तर वैकुंठावरून आले. नुसते आले नाही, कास घालून बळकट झालो कळी काळावर नीट, केली पाय वाट भवसिंधूवरून. ज्या आता कास घालून बळकट या पदाचा अर्थ असा आहे की कास घालणं म्हणजे कासोटा घालणं असा सरळ अर्थ निघतो.
नामात
आणि कासोटा नऊवारी साडी नेसणारे किंवा धोत्र नेसणाऱ्यांना माहिती आहे, हे बाकीच्यांना माहिती नाही कास कशी आहे. म्हणजे नऊवारी साडी नेसतात ना, त्याला कास घातली जाते आणि कास बळकट घातली जी सुटणार नाही अशी.
नाही.
देवसुद्धा पितांबर नेसतो आणि पितांबराचाही कास, कास घातलेली आहे. देवाने सुद्धा कास घातली.
कास ते पितांबर.
कासे पितांबर, हां त्यात आहे म्हणलं ना,
ते कास. राणी
पितांबराची कास कसली सावकाश घे, है ना. गवळणीमध्ये म्हटलं नाथ महाराजांच्या, पितांबराची कास नारद तुंबर गायन करती पुढे निज दास गे. पितांबराची कास गे कसली सावकाश गे, कसली म्हणजे चांगली पॅक केली. नाथ महाराजांचा अभंग. तर त्या ते म्हणतात अशा प्रकारे कास घालून, कास घातली म्हणजे, पण कास का घातली जाते? आमचे कीर्तनकार सुद्धा कंबर बांधतात. कंबर का बांधतात? तर ते म्हटले आता 2 तास मी देवाचं नामस्मरण केल्याशिवाय राहणारच नाही, काही झालं तरी. त्यांनी काय केलं, कंबर बांधली. कंबर बांधून कीर्तन करणे याचा अर्थ काय?
कास घाल.
मग ते म्हणले त्याचंच नाव कास घालणं. कंबर बांधली, कंबर बांधली म्हणजे मी आता तुम्हाला देवाविषयीच सांगणार आणि देवाचं 2 तास बोलणार.
कंबर कसली
कंबर कसून अगदी लोक कंबर कसतात पण संसारात. ते म्हणले कंबर कसून काम चालू आहे त्यांचं, पण कुठं चालू आहे? संसारात. तर देवाविषयीचा ज्या वेळेला मग आमचे भक्तसुद्धा काय करतात, तुकोबारायांनी तर कास कसली मी कशी काय कशासाठी म्हणताल तर झालो कळी काळावर नीट. काळावर आक्रमण करण्याच्या दृष्टीने. मग आक्रमण करणारा काय असे नेबळाटासारखा राहील का? नाही. म्हणून मग त्याने कास अगदी बळकट कमराला बांधून तर थेट निघाला. योद्धा जसा, योद्ध्याचे कपडेसुद्धा तसेच असतात बरं, नाहीतर योद्धा जर कपडा धोत्रात पाय गुंतून पडला तर काय व्हायचा? ते म्हणले बा योद्धा म्हणून ते योद्ध्याला योद्ध्याचे कपडेसुद्धा कसे पाहिजेत म्हणजे पॅक केले. त्याला जर पळायचा प्रसंग आला आणि ते काय फटाकड्याचा वास येतो का?
दारूच्या त्या जळल्यासारखा असा वास. चला तर तेव्हा नाही फारच उग्र वास येतोय. टायरचा झाला काय? त्या चला या तुकोबाराय म्हणतात की अशा प्रकारे जसा योद्धा एखादा युद्धावर निघाला तर त्याचे ती कपडे म्हणजे त्यांनी ते कंबरला बांधला, किंवा युद्धावर निघाला तर त्याच्या मनाची जी खंबीरता तीच कोणी कास आहे, म्हणजे बळकट कास बांधली. कशाची?
मनात
मनाची खंबीरता. कपडे वरचे सोडून देण्यात तर ते कपडेच आहेत शेवटी, पण त्याच्याही आतमध्ये काय आहे? खंबीर कोण आहे? योद्धा युद्धाला निघाला तर त्याचं आंतर मन जे आहे ते अति खंबीर बनलेलं असतं, कारण तो मागं पुढं पाहतच नाही काय, आणि त्याच्याप्रमाणे तो लढवय्या वृत्ती. कास घालूनी बळकट याच्यात काय दिसून येते तुकोबारायांची? लढवय्या वृत्ती दिसून येते. आणि ती लढवय्या वृत्ती सगळीकडेच वापरलेली. एखादं काम तुकोबारायांनी हातात घेतल्यावर त्यांनी ते केलं नाही असं होणारच नाही, त्यांनी ते केलंच. मग मागच्या सगळ्या अवतारामध्ये सुद्धा तुम्ही पाहून घेताल की त्यात तुकोबारायांनी अगदी लढवया वृत्तीने आणि करावं. एखादं काम हातात घेतलं ना अर्धवट टाकून देण्यात काय असं महत्त्व आहे? तेव्हा आपण कोणतं काम हातात घेतलं? मोक्षाचं काम हातात घेतलं, मुक्त होण्याचं काम हातात घेतलं, मुक्तच व्हावं. कारण काम हातात घेतलं ना अर्धवट सोडायचं काय? तेव्हा अर्धवट नाही सोड. संसारातली लोकं सोडत नाहीत, तर अर्ध घर बांधलं ना अर्ध सोडून दिलं असं होईल का त्यांनी? नाही. ते कुठून बी कर्ज काढल, बँकेकडे जाईल, प्रकरणं टाकील, कुठून आणील, उसनवारी करील, एखादी जागा विकल, पण त्यांनी काय करणार? तो कम्प्लेटच करून टाकणार. तो याला म्हणायचं मग बळकट आहे, मनाची खंबीर वृत्ती. आणि मग अशा प्रकारे तुकोबाराय सुद्धा सांगतात की आम्ही आता तुकोबारायांनी कास बळकट बांधली तर यांना कोणीतरी प्रतिकार केलेला असला पाहिजे, कारण प्रतिकार करणारा कोणी जर समोर नसेल तर बळकट कास घालायची गरज. पण अभंगाची सुरुवातच कास घालूनी बळकट आणि झालो कळीकाळावर नीट. तर कळीकाळ हा याचा म्हणजे हे जे आहे ते उपलक्षण दिसतंय, म्हणजे कळीकाळ हे टोक आहे, पण कळीकाळावर का म्हणजे चाल करून जाणं असा अर्थ निघाला. कळीकाळावर चाल करून गेलो आम्ही बळकट, तर ठीक आहे, काळावर चाल करून तुम्ही गेले, पण त्याच्या पुढे जो टोक आलेलं आहे त्याच्यात म्हणलं केली पायवाट भवसिंधू वरोणी, म्हणजे भवसिंधू वरोणी पायवाट केली हे कार्य दिसतंय तुकोबारायांचं. केली पायवाट भवसिंधू वरोणी हे कार्य दिसतंय आणि या कार्यातला अडथळा कळी काळ दिसतोय. या कार्याचा अडथळा कोण आहे?
गळे.
कळी काळ आहे. म्हणून तुकोबारायांनी कास बळकट बांधली असा अर्थ समन्वय लागला त्याला. म्हणजे मग तुकोबारायांनी कळीकाळावर चाल केल्यामुळं काळाला दाबला आणि भवसिंधूवरोणी केली पायवाट भवसिंधूवरोणी, म्हणजे काळ हा पायवाट करून देण्याच्या मध्ये अडथळा होता. बरोबर आहे. हा काय होता? अडथळा होता. म्हणजे तो काळमध्ये आलेला होता आणि त्या काळाने आत्तापर्यंत सोपी पायवाट भवसिंधूवर करून दिलेली नसली पाहिजे. मग म्हणजे म्हणून यांनी कास बळकट घातली असा समन्वय
पण यांनी कास बळकट
सामर्थ्य सामर्थ्य वाढले.
लागला. तर त्यांनी काय असं केलं की कळी काळाचं सामर्थ्य नष्ट केलं आणि त्यांचं स्वतःचं इतकं सामर्थ्य वाढवलं.
नामाचे.
तर त्यांनी साधन काढलं नामाचं. कारण काळ कोणाला घाबरतो?
नामाला.
नामा.
नामाला घाबरतो. हे त्यांच्या लक्षात आलं. पण नामाला म्हणजे साधारण नाही केलं त्यांनी, तर नामाची शेवटच्या टोकात म्हटलं मी नामाचा धारक, म्हणजे ते नामाचा धारक बनले आणि नामाचा धारक बनून लोकांना धारणा करायला लावली त्या नामाची. आता त्याच्यात असं आहे म्हणून पायवाट केली. पायवाट करणं म्हणजे एका मनुष्याला जाण्यासाठी जे असते तिला पायवाट म्हणतात.
पाय
आणि 1500 लोक चालतात त्याला हमरस्ता.
रस्ता
हमरस्ता एक नाव आहे, पूर्वीच्या रस्त्याचं नाव काय?
अमर.
हमरस्ता. हमरस्त्याने बरेच असे चालतात. यालाच पुढे जाऊन तुकोबारायांनी हमरस्ता केला, याच्यात काही शंका नाही. पण सुरुवातीला तर पायवाटा टाकल्या, कारण पायवाटेने पायवाटा टाकल्यावर एक माणूस चालतो. तशी आत्ताही पायवाटच आहे, जरी व्यापक त्याचे दोन भाग केलेले आहेत ना.
गाळणी लावली ना त्याला.
हां, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवभाव येणे सोशे म्हणा. नाही, त्याच्यातलं आहे का?
झाले हा उभारी परत माघारी
नाही नाही
काय ते?
बंधनापासून उकले ते काय पाय वाट.
नाही. तर तेव्हा हां, तुका म्हणे केली सोपी पायवाट
तर भव भव सिंधू.
उतरावया पार भवसिंधू, असं एक प्रमाण आहे. सोपी पायवाट केली भवसिंधू उतरायला, असं स्वतंत्र एक प्रमाण दुसऱ्या अभंगात आलं.
भव.
पण एका ठिकाणी असं आलं की लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस, त्याच्यावरचं काय?
एक
मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर
केला.
केले चाले ऐसा राजमार्ग.
केला राज्यभार चाले यायचा. तर राजमार्गाचाही भाग सांगितला. याला कधी काही ठिकाणी पाऊलवाट म्हटलं, पायवाट म्हटलं आणि काही ठिकाणी राजमार्ग सुद्धा म्हटलेलं आहे. राजमार्ग ज्याच्यावरून जास्त लोक चालतात तर तिथं साधनवाचक सांगितलं. हां, म्हणजे ते साधन म्हणजे नामाचं साधन करणाऱ्यांची संख्या ही सगळ्यात जास्त कलियुगात आहे का नाही, म्हणून तिथं तसा शब्द प्रयोग केलेला आहे की आम्ही त्याचा मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चालायचा. तर तिथं सगळ्या अधिकार नसल्याना एकत्रित करून रस्त्यावर चालवण्यासाठी तिथं बोलले. आता एका व्यक्तीने स्वतःचं काय करावं, आपलं आपलं नामस्मरण करावं, म्हणून त्याला पाऊल वाट म्हटली. एक व्यक्ती ज्या रस्त्यावर चालतो त्याला पाऊल वाट म्हणतात. मग असं पाऊल वाट कोणती असेल तर नामाची केली त्यांनी. म्हणजे मग त्यांनी काय, ज्याने कोणी विठ्ठल मात्रा घ्यावी तेने पथ्ये सांभाळावी, जेने विठ्ठल मात्रा घ्यावी तेने पथ्ये सांभाळावी. विठ्ठल मात्रा म्हणजे देवाचं नामस्मरण ज्याने स्वीकारलेलं आहे त्यांनी काय करायला पाहिजे, दुसरं काय करायला नाही पाहिजे. पण त्यांनी नामस्मरणच करायचं. त्यांनी काय करायचं, नामस्मरण करायचं. का म्हणजे पथ्य सांभाळलं. पथ्य काय, पथ्य नाम विठोबाचे, आणि वाचे नसेल तर हे विठ्ठलाची मात्रा घेतली. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम. हे बाकी दुनियात आणखीन कोणी भेटो, अनेक तुम्हाला दुसरी लोक भेटो, अहो ह्यांनी काय होतं, योगाचं साधन करा, योगाच्याद्वारे असं असं होतं. आला एखादा योगी, ते म्हटले तुमचा योग तुम्हीच करा, आमचं आमचं चालू आहे. म्हणजे तुमचं काय चालू आहे, आमचं रामकृष्ण हरी चालू आहे. रामकृष्ण हरी म्हणजेच विठ्ठल. आमचं आपलं रामकृष्ण हरी चालू आहे, रामकृष्ण हरी. तुमचं तुम्ही काय करायचं ते करा, आम्ही नाही काय बदल नाही.
नामाला योग म्हटले.
हां, नाम सगळ्या साधनांचं सार आहे, नुसता योगाचा विषय नाही, सगळ्या साधनांचं सार नामस्मरण आहे. म्हणजे जे तुम्हाला काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठले.
हा.
तुकोबाराय म्हणतात काय नो हे केले, एका विठ्ठलाचं चिंतन केल्यावर काय नाही केलं. सगळी साधना ज्याच्यामध्ये मिळतात. संत एकांती बैसले, सर्वही सिद्धांत शोधिले, ज्ञानदृष्टी अवलोकिले, ते एक हरीचे नाम, सकळा दोषा पातका करी भस्म. निळोबाराय म्हणतात त्या ते एक हरीचे. कोणी काढलं बाजूला, संत एकांती बैसले, सर्वही सिद्धांत शोधिले, ज्ञानदृष्टी अवलोकिले.
मग त्याच्यातून काय केलं, ते सार निवडून काढलं, ते एक हरीचे नाम. तेव्हा अशा प्रकारे सारांश काढिले निवडून. कोणता म्हणताल तर हरीचं नाम आहे. ते तुकोबारायांनी प्रत्येकाला द्यायला सुरुवात केली, म्हणून मागं दिलं आणि आत्ताही देतात. आणि मग त्याला काळावरती चाल झाली ती. कोण कोण ही करायला लागला का हो तुम्ही सगळ्यांनाच मुक्त करू राहिले, तर ते तुकोबारायांनी कास बळकट घालून काळावरती चाल केली. कारण काळ हा नामाला घाबरतो. काळ कशाला घाबरतो?
नामाला.
नामाला घाबरतो. बाकी कोणाला घाबरत नाही, बाकी कोणालाच घाबरत नाही. पण नामधारक आला की त्याच्या मागं काळ लागणार नाही. तो नाम त्याच्यापासून तो सटकला, बाजूला झाला.
चला जाऊ तया गावा नामधारकाच्या
नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, सुदर्शन यावा घरटी फिरे भोवती. तेव्हा तुम्ही त्या नामधारकाच्या गावाला यम सांगे दूता तुम्हा नाही तेथे सत्ता, जेथे होय हरिकथा सदा घोष नामाचा.
नामाचा.
जिथं नामाचा घोष आहे त्या ठिकाणी तुम्ही अजिबात फिरकू नका, त्या जाऊ नका. आणि याचं कारण आहे, हे नामधारक काय साधारण समजू नका, हे विष्णूचे भक्त आहेत. आणि एकदा भगवान विष्णूचं काम असं आहे, सगळ्या देवांचा बादशाहच आहे, सगळ्या देवांचा देव आहे. त्याच्या भक्तांना जर काय कोणी त्रास दिला तर त्याला अजिबात सहन नाही होत. म्हणून ते यम धर्म हा स्वतः नामधारक म्हणलं की घाबरायला सुरुवात करतो. आणि मग तुकोबारायांनी त्याच्याचमुळे काय केलं आहे की केली पायवाट भवसिंधुवरुणी, याच नामाची पायवाट तुकोबारायांनी टाकली. कारण एरवी तुमची सगळी साधनं जिथे कमी पडतात तिथं अनाधिकाऱ्याला मोक्ष देणारं, म्हणजे देवाकडे घेऊन जाणारं आणि सोपं सुलभ साधन. कारण भवसिंधू काय साधारण आहे का हो? पण केली पायवाट, त्या भवसिंधूवरती पायवाट टाकली म्हणून कास घालून बळकट. तुकोबारायांना असं म्हणायचं आहे, काळ काय साधारण नाही. मग काळ साधारण नाही, त्यांना कास घालावी लागली तर नामधारकाला कास घालणं गरजेचंच आहे. दुसरा एक भाग आहे, कास घालून केलं काय तुम्ही, तर आम्ही नामाचा छंद सोडला नाही. तर नामाचा छंद न सोडण्यासाठी बळकट कास घातली, असा एक अर्थ लागला. कशासाठी कास घातली?
नामाचा छंद न सोडण्यास.
हां, ते म्हणले जे ढिलपाट आहेत ना, ते थोडं नामस्मरण केलं सोडून दिलं, थोडं नामस्मरण केलं सोडून दिलं, ह्यांनी बळकट कास घातली का?
नाही.
नाही. तुकोबाराय म्हणतात मी बळकट कास बांधल्यामुळं मी एक नाम चिंतनाला सुरुवात केली आणि पुढे नामाचा धारक बनलो, म्हणून काळावरती विजय मिळवला, असा अर्थ.
काळ गुलाम सलामत तया घरी.
गाळ नांदत असे तर काळ आता टुरटूर करत नाही, तर काळच सलाम करतो. किंवा तुकोबाराय म्हणतात की त्याच्या माथ्यावर पाय देऊन आम्ही निघून गेलो. हा ना, जगा काळ आम्ही माथा दिला पाय, जगाला काळ खातो, आम्ही त्याच्याच माथ्यावर पाय देऊन गेलो.
हाय आम्ही माथा दिला. पाय.
तर तुकोबाराय गेले, लोकांनाही तेच सांगितलं. म्हणून तुम्ही सुद्धा कास काय करा, बळकट घाला आणि नामस्मरणाला लागा.
नामाची.
नाही कळी काळावर नीट चाल करून गेले तर मला सांगा, तर तुम्ही ते करा. पण त्यासाठी काय करावं लागेल, बळकट कास घालावी लागेल आधी, म्हणजे बळकटी ठेवावी लागेल, असं ढिलपटपणा नाही चालणार.
नामस्मरण.
मग काय करावं लागेल, ते म्हणले नामाचे धारक व्हावे लागतील. आणि मग म्हणले बाकीच्या लोकांचं त्यांच्याकडे विचार नका करू, कारण ही पाऊल वाट समजा, एका पाऊल वाटेने एका वेळेला एकाच माणूस चालतो, म्हणून कोण चालेल त्या पाऊल वाटेवर, कारण ही पाऊलवाट भवसिंधूवरून काढलेली आहे. तर जो नामधारक आहे तो या वाटेवर चालणारा अधिकारी ठरवला. म्हणून भवसिंधू म्हणजे जन्ममृत्यूचा जो सागर आहे याच्या पलीकडे उतरायचा असेल तर नामाचंच चिंतन करा आणि बळकटीने करा, माझ्यासारखं करा, असं तुकोबाराय म्हणतात. हरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.